ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडच्या विद्या मंदिरमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात. अर्जुनवाड, तालुका शिरोळ येथील विद्या मंदिर अर्जुनवाड शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांच्या व्यक्तिरेखा साकारत वेशभूषा परिधान केली होती.
विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षण कार्याचा व समाज सुधारणेचा गौरव केला. यावेळी श्रेया हेगांना व संस्कार चंदुरे यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमात शिक्षणाचे महत्त्व, स्त्री शिक्षणाची गरज आणि सामाजिक परिवर्तनास सावित्रीबाई फुले यांचे योगदान यावर विचार मांडण्यात आले. तसेच मुख्यमंत्री पंचायत राज अभियान अंतर्गत शाळा पातळीवर तसेच गाव पातळीवर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. स्वच्छ व सुंदर गाव घडवण्यासाठी प्रत्येकाने जबाबदारी घ्यावी असा संदेश यावेळी देण्यात आला. कार्यक्रमास उपसरपंच विकास पाटील, शाळा समिती अध्यक्ष संजय झांबरे, मुख्याध्यापक रसूल पठाण, शिक्षक मौला अली मुल्ला, राजेश कुमार यादव, सुनील हळिंगळे, नंदकुमार सोनार, सुनीता पवार, स्नेहलता श्रीमसाठे, दीपाली चंदनशिवे यांच्यासह सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव व प्रेरणा निर्माण झाली. महानकार्य न्यूजसाठी अर्जुनवाडहून कृष्णात.